जय जय परब्रह्म सद्गुरु.
जय जय गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु.
जय जय गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु.
जय जय गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु.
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 जय जय गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु.
जय जय गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु.
जय जय गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु.
जय जय गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु.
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 जय गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु.
जय जय गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु.
जय जय गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु.
जय जय गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. गजाननं भूतगणादिसेवितं कपितजम्बो फलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम. आज या ठिकाणी भव्य दिव्य सालाबाद प्रमाणे याही वर्षी भव्य दिव्य असा अखंड हरिनाम सप्ताह त्रिदिनात्मक या ठिकाणी सुंदर असा योग परमपूजनीय आदरणीय आमचे मित्र ज्यांच्यामुळे येण्याचा योग येतो या मठाचे संस्थापक परमपूजनीय आदरणीय बडे बाबा, बडे बाबांचे चिरंजीव छोटे बाबा, त्यांच्यामुळं येण्याचा योग आम्हाला या ठिकाणी येतो. आणि या ठिकाणी सुंदर असं आत्ताच बाबांनी महिमेचं वर्णन केलं, संतांचं वर्णन केलं, सांगितलं ऐका महिमावडीची बोरे खाये भिलणीची, थोर प्रेमाचा भुकेला.
हाची दुष्काळ तयाला.
क्या बात है, आपल्या पुढचे वा एकच नंबर. सांगितलं ऐका महिमावडीचे बोरे खाये बेलणीचे थोर प्रेमाचा भुकेला हाची दुष्काळ तयाला. का ज्या ठिकाणी दुष्काळ हा प्रेमाचा कमी पडतो म्हणून हा दुष्काळ भरू भरून का किंवा भरण्याकरता परमपूजनीय सद्गुरूंची कृपा. आताच बाबा सद्गुरु सारखा असता पाठी राखा इतराचा लेखा कोण करी, राजयाचे कांता काय भीक मागे, मनाची आजोगे सिद्धी पावे. तुझ्या ठिकाणी राजाची जी कांता म्हणजे बायको कधी भीक मागताना दिसली तुम्हाला? तसे महाराज असतात. कधीही बाबांनी असं केलं नाही की येऊ द्या इथं काम चालू आहे असं बोलले कधी, अजिबात नाही. कारण ते राजाचं लेकरू आहे आणि राजाच्या लेकरानं कधी मागायचं नसतं आणि त्या राजाच्या लेकराच्या पायाला सगळ्यांनी लागायचं असतं. का? ते महाराज आहेत आणि महाराजांच्या छाया छत्रामध्ये आपण लहानचे मोठे आज बडे बाबा आणि बडे बाबांनी सुंदर असा आश्रम निर्माण केला आणि या आश्रमामध्ये रोजचा परिपाठ सुरू केला. त्यात परिपाठाने महाराज आज परमपूजनीय बाबा आहे आणि बाबांच्याच पायावरती पाय देऊन परमपूजनीय आदरणीय छोटे महाराज सुंदर असे कीर्तनकार आहेत. नगरमध्ये असं कीर्तन गाजवलं काय सांगावं तुम्हाला, ते आजही कानामध्ये गुंजत माझ्या तो आवाज, ती बोलण्याची शैली, सुंदर असा हा योग सांगितलं. ऐका महिमा आवडीची. अहो ऐका ऐका नेमकं ऐका तरी काय ऐकायचं आणि ऐकून करायचं काय, पण कोणाचं ऐकायचं, ते ऐकूनही करायचं काय, आणि ते योग्य असेल त्या हृदयामध्ये पोहोचेल. म्हणून सांगितलं ऐका महिमा आवडीची, पण ती महिमा कोणाची असावी? ती देवाची की संतांची? ती महिमा असावी संतांची. जोपर्यंत संत आपल्यापर्यंत पोहोचत नाही किंवा आपण त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत आपल्याला माहिती होत नाही. जर तुम्ही इथं जर आला नसता तर तुम्हाला आश्रम दिसला असता का?
नाही.
पण त्या ठिकाणी सांगितलं थोर प्रेमाचा भुकेला. अहो जर भूक जर असेल नक्की काय लागतं आपल्याला? खायला. बाबा आई इथं खायला आज. आणि म्हणून सांगितलं खायला का पाहिजेत, पण ते नामरूप पाहिजेत. त्या दिवशी सुंदर वर्णन केलं, जन्म कुठून होतो माणसाचा? एक आईच्या पोटातून, दुसरा होतो गुरुच्या मुखातून.
मुखात
ती आजही लक्षात ठेवलं मी. मी म्हणलं काय एवढं एवढं मार्मिक उत्तर देऊन गेले, पण ते म्हणजे मुंग्याच आल्या अंगाला.
वा
विचार करा, छोटासा मुलगा आहे पण सुंदर गोड बोलतो, पण बोलता बोलता एवढं तत्वज्ञान देऊन गेले.
एवढं मोठं तत्व ज्ञान देऊन गेले का ते आज आपल्यापर्यंत, आणि ते उद्गार त्यांच्या मुखातले आज माझ्या मुखातून निघायला लागले. बोलणारे गंज आम्ही, पण तेवढं नाही ना आहे, पण तेवढी माहिती कुठून प्राप्त केली हे कोणाला माहित नाही. म्हणून सांगितलं ऐका महिमा आवडीची. अहो काय होतं त्या शबरीकडे विचार करा ना तुम्ही, काहीच नाही त्या शबरीकडे. आणि एक दिवस भील राजाची कन्या आहे आणि एक दिवस तिनं विचार केला, आईने न्हाऊ धुऊ घातलं, सांगितलं आई सांग ना आज कशा करता तू मला न्हाऊ धुऊ घातलं, सुंदर असे कपडे परिधान केले, आई सांग ना. सांगितलं बाळा तुला सांगू का, आज आहे ना तुझं लग्न आहे. आणि सांगितलं आई माझं लग्न आहे. सांगितलं हो बाळा तुझं लग्न आहे. मग सांगितलं आई मला एकदा बाहेर फिरू दे ना, नंतर बघू ना काय करायचं ते. त्या टायमाला बघितलं महाराज बाहेर आली, बाहेर बघितलं एक अशी सुंदर अशी दावण बांधलेली आहे. सांगितलं आई सांग ना ग हे कशासाठी आई? आईने सांगितलं बाळा हे जर नाही दिलं ना तर पाहुणे खुश होत नाही. सांगितलं आई हे नको ग, हे चांगलं नाही आई. आणि मग त्या टायमाला विचार केला शबरीने, जर माझ्यामुळं हे निष्पाप जर जात असेल तर मी आजीवन ब्रह्मचारी राहील. हे देवा अरे माझ्यावरती कृपा कर आणि मला सुंदर असा सत्संगाचा योग येऊ दे, आणि तो सत्संग कुठं घडावा, तो जामगावच्या आश्रमात घडावा. सांगितलं बिनु सत्संग विवेक न होई, राम कृपा बिनु सुलभ ना सोयी. सांगितलं मला ना देवा माझ्यावरती अशी कृपा कर, मला कुठल्या तरी साधूच्या आश्रमात जावं, त्या ठिकाणी सेवा करावी, एवढाच उद्देश रे देवा, बाकीचं काही नको. आणि त्या टायमाला महाराज शबरीना विचार केला, हे निष्पाप जर मरत असतील किंवा यांना यांची आहुती दिल्या जात असेल, मी ह्या जंगलामध्ये जाणार, त्या ठिकाणी राहणार, साधू संतांची सेवा करणार, बाकीचं काहीच नको देवा, एवढीच माझ्यावरती कृपा कर. महाराज हे निघाले, त्या जंगलामध्ये गेले, पण साधू लोक आपल्याला पत्करतील किंवा नाही, आपल्याला आश्रमात येऊन देतील का नाही हे माहिती नाही. म्हणून तिना कशी सेवा केली असेल, तिना सकाळी पहाटे ब्रह्ममुहूर्तावर उठावं, साधूंच्या कुट्यासमोर जावं, झाडून झुडून घ्यावं, सडा समर्जन करावं, त्या ठिकाणी फुलं फुलं हे सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी आणून ठेवाव्यात. आणि आणून ठेवल्यानंतर रामकृष्ण हरी. आणि त्या ठिकाणी ठेवायचं आणि निघून जायचं. आपल्याला कोणी पाहू नाही म्हणून दाट असा पाल्याच्या झाडामध्ये लपून बसायचं. आणि त्या ठिकाणी एक दिवस नाही, एक वर्ष नाही, कितीतरी वर्ष गेले, एक दिवस विलंब झाला. आणि तिथल्या ऋषींना विचार केला, अरे ज्या पंप सरोवर सरोवराकडे आम्ही जायचो त्या ठिकाणी आमच्या पायाला खडे काटे टोचायचे, पण आता कोण असा या आश्रमाची सेवा किंवा सेवा करणारा आहे, एकदा त्याला बघितलं पाहिजे. आणि सर्व शिष्यांना जमा केलं, सांगितलं हे बाळांनो, हे शिष्यांनो ऐका ना, हे गुरुपुत्रांनो ऐका ना, मला एक विचारायचं आहे. सांगितलं गुरुदेव सांगा ना गुरुदेव, काय विचारायचं आहे. आणि तेव्हा गुरुदेवाने सांगायला सुरुवात केली, पेटीवाले बाबा मला एकदा सांगा ना, अरे या आश्रमामध्ये इथून आपण त्या पंप सरोवरापर्यंत जायचो आणि जात असताना पायाला खडे टोचायचे रे, पण आज असं वाटायला लागलं का गादीवरून चाललो, असं मऊ मऊ माती आहे आणि तिथपर्यंत जातो, पण असं कोणी केलं तुमच्यामधून सांगा ना. सांगितलं गुरुदेव आम्ही केलं नाही गुरुदेव हे, मग केलं तरी कोणी सांगा. आणि मग सांगितलं गुरुदेव आम्ही नाही केलं. सांगितलं ठीक आहे, जो कोणी करतोय ना मग एकदा मला त्याला भेटवा ना. कोण सांगत? गुरुदेव सांगता. म्हणून सांगितलं ऐका महिमा आवडीची. आणि सांगितलं का त्या ठिकाणी एक दिवस शबरीला येण्याकरता विलंब होतो, उशीर होतो, म्हातारी झाले, दात पडले. जेव्हा घरून आली तेव्हा जवान होती, गुरुच्या आश्रमात आली, म्हातारी झाली आणि त्या ठिकाणी सेवा कितीतरी वर्ष केली आणि यायला विलंब झाला. आणि एकदा हाताने रस्ता साफ करत होती महाराज, झाडून हाताने काटे खडे बाजूला करायची. माझ्या गुरुदेवाला, माझ्या साधूंना, माझ्या वारकऱ्यांना खडा टोचला नाही पाहिजे. जर आपण पंढरपूरची वारी करतो का नाही, किती लोक सेवा करता महाराज. किंवा आपण इथून दिंडी गावात घेऊन जातो, पालखी मिरवणूक करतो, किती सडा समर्जन का माझ्या बाबांच्या पायाला, माझ्या गुरुदेवांच्या पायाला खडा नाही टोचला पाहिजे. माझ्या गुरुदेवाबरोबर आलेली सर्व मंडळी असेल त्यांच्या पायाला कुठली विजा झाली नाही पाहिजे. या उद्देशाने ती सेवा करायची. आणि सेवा करायला आणि तेवढ्यामध्ये महाराजी स्नानासाठी निघाली पंपा सरोवरावरती. तेवढ्यामध्ये अंधारामध्ये कुठली तरी आकृती अशी चुळबुळ करते आणि ती चुळबुळ करते आणि तेवढ्यामध्ये काही शिष्य बोलू लागले, गुरुदेव कोणीतरी आहे, हाताने रस्ता साफ करतोय गुरुदेव. आणि सांगितलं अरे विचारा ना मग कोण आहे. आणि तेवढ्यामध्ये गुरुदेव पुढे झाले, कोण रे बाळा तू? हात जोडले महाराज, उभी राहिली. सांगितलं गुरुदेव मी शबरी आहे. केव्हापासून सेवा करते गुरुदेव? कितीतरी वर्ष झाले गुरुदेव. मग सांगितलं विचारून केली असती तर? गुरुदेव भीती वाटत होते.
तेव्हा भीती वाटत होती गुरुदेव, म्हणून मी लपून सेवा केली. आणि म्हणून गुरुदेव लपून केली. सांगितलं बाळ अरे सुंदर अशी सेवा केली. हजारो ऋषी मुनी त्या पंपा सरोवरावरती जाता, आंघोळ करता, त्यांच्या पायाला पूर्वी काटे खडे टोचायचे, पण बाळ मोठी भाग्यशाली आहे, आजपासून तुला काही करायची गरज नाही, तू फक्त आता सत्संग सेवन करायचा. त्याचप्रमाणे आज परमपूजनीय बाबांनी आपल्याला हा सत्संग या ठिकाणी ते सांगितलं, या रे या रे लहान थोर छोटी मोठे सगळे या, आणि आल्यानंतर इथं काय सेवन करा, या ठिकाणी फक्त सत्संग सेवन करा, बाकीचं काही नको. आणि या सगळ्या गोष्टी अशा कुठं भेटणार नाही, पण नक्की साधूच्या ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला नक्की योग्य ते मार्गदर्शन मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि तेवढ्यामध्ये महाराज गुरुदेवाने सांगितले, शबरी काळजी करू नको, आता तुला फक्त एकच आहे, तू समोर बसायचं, आम्ही सांगायचं, तू ऐकायचं, तू फक्त कथा श्रवण करायचा. आणि तिथं मस्त छानपैकी शबरीला कुटिया बांधून दिली दादा. आणि त्या ठिकाणी शबरी राहायची. एक दिवस गुरुदेव आश्रमामध्ये तिच्या कुट्याजवळ जाता आणि गुरुदेवांना पाहून शबरी उठते, उभी राहते आणि समोर येते. आल्यानंतर सांगितले, गुरुदेव गुरुदेव. सांगितलं, बोल शबरी काय आहे? आणि सांगितले, गुरुदेव जर तुम्ही सांगितलं असतं तर मी तुमच्या कुट्यापर्यंत आले असते गुरुदेव. सांगितलं, नाही शबरी, मला तुला काही गुह्य सांगायचं आहे म्हणून मी या ठिकाणी आलो. सांगितलं, सांगा ना गुरुदेव, बोला ना गुरुदेव, बोला ना. आणि मग त्या टायमाला सांगायला सुरुवात केली, शबरी आता मी काही दिवसाचा पाहुणा आहे, मी काही दिवसाचा पाहुणा आहे शबरी. सांगितलं, गुरुदेव आजपर्यंत तुम्ही माझा आपल्या लेकीप्रमाणे प्रतिपाळ केला गुरुदेव, मग मला पुढं कोण सांभाळणार गुरुदेव? सांगितलं, काळजी करू नको ग, जगाचा मालक जगाचा परमात्मा एक दिवस तुझ्या झोपडीमध्ये आल्याशिवाय राहणार नाही. तेच परमपूजनीय मोठे बडे बाबांमुळं आज परमपूज्य छोटे बडे बाबा आपल्याला भेटले आणि बडे बाबांमुळं छोटे बडे बाबा भेटले. केवढा मोठा आनंद आहे महाराज. हा सगळ्यांनाच प्राप्त होईल असं नाही. आणि तेवढ्यात सांगायला सुरुवात केली, गुरुदेव मी ओळखायचा कसा माझा राम येणार? गुरुदेव सांगा ना माझा राम येणार, मी कसं ओळखणार? आणि मग सांगितलं, शबरी काळजी करू नको, दुसरा पुरुष तुझ्या झोपडीपर्यंत येणार नाही, पण जगाचा मालक आल्याशिवाय राहणार नाही. आणि येऊन शबरी तुझ्या हातचं काहीतरी खाणार आणि नवविधा भक्तीचं प्रतिपादन तुला करणार आणि मग इथून जाणार.
आणि मग सांगायला सुरुवात केली, कसे येणार बरं का दादा, ते कसे येणार? मग भजन करायला लागले. कसं करायला लागले? श्रीराम राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्री राम राम जय जय राम, श्री राम राम जय जय राम,
श्रीराम राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्री राम राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम,
श्रीराम राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्री राम राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
श्रीराम राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्री राम राम जय जय राम, श्री राम राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम,
श्रीराम राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्री राम राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
श्रीराम राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्री राम राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
नंतर तिनं सांगितलं, जब मेरे राम जी का आवन होगा, शबरी की कुटिया का पावन होगा, आएंगे जब रघुराई तब आसन पर बिठाएंगे, मीठे मीठे बेर अपने हाथों से खिलाऊंगे, साथ साथ लखन जी का दर्शन होगा, शबरी की कुटिया का पावन होगा, प्यारे प्यारे नयन को दर्शन होगा, शबरी की कुटिया का पावन होगा, पूजा के थाली में चंदन होगा, शबरी की कुटिया का पावन होगा. प्रभु रामचंद्र भगवान की जय, प्रभु रामचंद्र भगवान की जय, बड़े बाबा की जय, बड़े बाबा की जय, छोटे बाबा की जय, त्यांच्यापेक्षा छोटे बाबा की जय. राम.